छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बालविवाह रोखण्यासाठी शाळा, महाविद्यालय आणि गावांना भेटी देऊन मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बालविवाह रोखण्यासाठी महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं टास्क फोर्सची निर्मिती करण्यात आलेली आहे. या टास्क फोर्सच्या मासिक बैठकीचं आयोजन महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली आहे. बैठकीला शिक्षण, आरोग्य, युनिसेफ, पोलीस, महानगरपालिका, पंचायत विभागाचे विभाग प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी सर्व विभागाचा आढावा घेऊन आवश्यक त्या सूचना देखील दिल्या. यामध्ये बालविवाह रोखण्यासाठी टोल फ्री क्रमांक एक शून्य नऊ आठ, गावातील दर्शनी भागावरील भिंतीवर लिहिणे, गावामध्ये तसेच झोपडपट्टी भागामध्ये बालविवाह प्रतिबंधक प्रबोधनात्मक भिंती रंगविणे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासाठी गावामध्ये आयोजित शिबिरामध्ये बालविवाह प्रतिबंधक विषयी जनजागृती करण्यात यावी, तसेच दहावी आणि बारावी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची बैठक घेऊन प्रबोधन करण्याच्या सूचना देखील दिल्या.